साई बाबा आहे म्हणून आमच्या सारख्या सामान्य माणसाला हे करणं शक्य होत कि ज्याला या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस म्हणतो की हे होऊ शकत नाही ज्याला श्रीचा प्रत्येक माणूस म्हणतो हे होऊ शकत नाही ते शक्य करून देण्याची ताकद साईबाबांच्या आशीर्वादामुळे आम्हाला मिळते आणि आम्ही त्याच आशीर्वादाने काम करतो आज राजकीय ज्यांना आपण धड्या देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यांचा कदाचित आज या शेवटचा आठवडा या श्रेणीमध्ये असेल पण या श्रेणीच्या विकासामध्ये हे सगळ्या श्रेणीची सृष्टी उभारण्यामध्ये श्रेणीच्या विकास कामामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा जर कार्यकर्त्यांनंतरचा आमदार साहेबांच्या नंतरचा कोणाचा असेल तर ते आहे आपल्या श्रेणीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश आहेत ज्याच्यावर श्रेणीच्या कुठल्याच व्यक्ती भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही आणि असा अधिकारी ज्याच्या लिंगाने काही झालेले रस्ते पाच पाच वर्ष पूर्वी देखील फुटत नाही अशा प्रकारचा अधिकारी आपल्याला मिळाला हे पण साहेबांचा आशीर्वाद आणि म्हणून मी माझं भाषण झाल्यानंतर पहिला सरकार जो कोणाचा होणार असेल तर तो सतीश दिघेंचा होईल कारण की आज भविष्यामध्ये पुढच्या एक आठवड्यानंतर आपल्या मध्ये नसतात आमचा प्रयत्न आहे की त्यांना पाहिजे माणूस प्रगती करतो त्यांची पदोन्नती झाली त्यांचं प्रमोशन झालं कदाचित त्यांची त्यांनी शिर्डीसाठी केलं तिथं माणसाने सांगावं या अधिकाऱ्यांनी पैसा तिथं माणसाने सांगावं की आम्ही प्रशासकाच्या काळामध्ये केलेलं काम निकृष्ट दर्जाचं होतं आमच्या रक्तात ना। ला, ते नाही पैसे खाणारे आम्ही नाही अंगणवाडीमध्ये पैसे खाणारे आम्ही नाही आज स्वतः विजय पाटील परिवार वर्षाला पंचवीस लाख रुपये खर्च करून दरवर्षी पंचवीस लाखामध्ये पाच अंगणवाड्या चालवण्याची जबाबदारी माननीय नामदार दादा कृष्णे आणि जाहिरात काय जेव्हा पाच अंगणवाड्या आपण बांधल्या

अनेक लोकांना असं की घरी सत्ता तुम्हाला हा धैर समज आहे तुम्हाला हा धैर समज आहे की मला प्रत्येक ठिकाणी बसायचं तुम्हाला आहे की मला प्रत्येक सत्ता केंद्र पाहिजे पण माझी लढाई ही कुठल्या व्यक्तीबरोबर नाही माझी लढाई ह्या कुठल्या पक्षाबरोबर नाहीये माझी लढाई कुठल्या विचाराबरोबर नाहीये माझी लढाई यासाठी आहे गेलो तर उद्या होईल केलं आपल्या मुलीसाठी बारा वाजल्यापर्यंत बाहेर मोठ्या ठराव म्हणून या जिल्ह्यामध्ये पटल्याच्या कोणीमध्ये राहणारा माणूस वीस लाख रुपयाच्या

आमच्या कार्यकर्त्यांना भारी गाड्या झाल्या तरी आपण कमी भारी गाड्या मी तेव्हा फिरतो आता तर भारी पाणी गाडी मला म्हणा हा शिर्डीच्या संरक्षणासाठी ज्या दिवशी शिर्डीमध्ये हत्याकांड झालं आमची महिला सुरक्षित राहिली पाहिजे या शब्द मी तुम्हाला दिला तो पूर्ण सुधारित करून दाखव राजकारण सारखे धर्माच्या नावावर केलं जाऊ शकत नाही ज्या श्रेणीमध्ये साईबाबांचा शिकवण सबका मालिक हे सर्व धर्म जाती या श्रेणीमध्ये एकोपाने राहतात आणि हा कुटुंबाचा कुटुंब प्रमुख म्हणून सर्व धर्म जातीच्या लोकांना विजय पाटील संरक्षण देणार फक्त गुन्हेगार याच्यामधून बाहेर काढले जाणार आहे आज इतर जमीन देतांनी ही जमीन

इधर तुम्हारा दुष्कर कोणीही ही संरक्षण को दे सकता है येतील ये तीन खुर्ची पर बसते मत उपयोग होईल पर एक के लिए चुप आज या नगर पंचायत में एक जरी चुप अपने को थाली एक जरी तो तुमसे मूल तुम्हारा कभी माफ करना नहीं एवढच मला तुम्हाला सांगतो आता बरोबर याचा अनुभव

याची ओळख करून देण्यासाठी अनेक वर्षाच्या मागणीनंतर आपले सर्वांचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य शिवसृष्टी आपण शिर्डीमध्ये उभी करत आहोत चाळीस वर्ष श्रीरामपूरला लागले चाळीस वर्ष मी तिकडे तरी जात मी एक दिवस असा चहा प्यायला गेलो मी म्हटले कसं उपोषण चालू आहे ते म्हणजे महाराजांच्या पुतळ्यासाठी म्हणजे किती वर्ष झाले म्हटलं चाळीस वर्षापासून आंदोलन चालू आहे सहा महिन्यात उभा करून टाकला आपलं काम हीच आपली ओळख आहे आणि मी तुम्हाला सांगतो जर मी एखाद्या गोष्टीला नाही म्हणतो तर मी एखादी गोष्ट करू शकलो नाही तर ना ते महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकणार नाही हे पण तितकेच खोटे आश्वासना नाही माझ्या रकत नाही बोलून मत मिळवून रकतात नाही मी मताचा त्याग करेल

पुढच्या विधानसभेमध्ये पूर्ण केल्याशिवाय परत मत मागायला आम्ही येणार नाही ना। भाषण करतील मला त्यांना प्रश्न की तुम्ही शेतीचा विकास करणार कसा केंद्रात आमचे सरकार राज्यात आमचे सरकार भारत कोणते आपले आणि मग किती तुम्ही विचार मंत्रालयाने केला पाहिजे आज स्वतःने पोट भरत नाही अशा प्रकारचे कार्यक्रम खरं तर कार्यक्रम संध्याकाळी होता पण मला करून तरी तू लागली किंवा चार वाजता निवडणुका जाहीर होणार नाही मी म्हटलं बाबा तुम्हाला निवडून घ्या सगळ्यात पहिल्या पाहण्यात कारण मी जे आर गेल्या मागच्या एक महिन्यापासून रोज मुंबईला जाऊन भांडण करून महाराष्ट्रामध्ये पहिलं उदाहरण आहे ज्यामध्ये नगरपालिकेची जागा प्रधानमंत्री आवाज योजनेसाठी एक रुपये घेता आपण लोकांना घेत आहोत एक महिना यासाठी या आम्ही सर मंत्रालय केलो चेअर काढला आज रात्री साडेसात वाजता चेअर हातात पडल्याशिवाय म्हणजे कार्यक्रम घ्यायचा नाही आणि मला आभार मानायचे त्या प्रत्येक नागरिकाचे त्या, त्या प्रत्येक भगिनीचे जे मी या विश्वासावर ते घर काढलं होतं की मला घर काढतानी आले कुठचं नाटक होतं गोव्यात आपण तो हजेचा आवरा तो होती आणि तिघळ एक महिला उठ म्हणती दादा तुम्ही म्हणता म्हणून आम्ही काढतोय कारण की आम्हाला विश्वास आहे की तुम्ही आम्हाला जागा करून देणार एक महिलेच्या अश्रूचा मोल भेटताmathfrakता माझे सहा महिने गेले पण आज त्या अश्रूचं रूपांतर आनंद असूने कन्हैत आनंद उसका पुदा आणि म्हणून माझी परत एक आवाज की आपण राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप राजकारणामध्ये चिकल फेड राजकारणामध्ये अपयशाला कारण असत अनेक लोक अपयशामध्ये शंभर कारण शोधतात पण माझं काम या शिर्डीच्या जनतेसाठी माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वावर आणि मी महायुतीमध्ये का लढाई करू इच्छितो महायुती मुलांना का लढलं

म्हणून करू शकतो जनतेला एक चांगला पर्याय देऊ शकतो आणि म्हणून माझी मनाची अपेक्षा मी काय आहे मी बोलला तरी तरी म्हणतो आरक्षण पडलं तर पडलो माझा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बापू मी स्वतःच्या घरात फक्त दोनच बोर्ड लावले आणि ते लावले <laughs> <laughs>

छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रछायाखाली या शिर्डीमध्ये एक गुन्हेगार मुक्त शिर्डी विकसित शिर्डी रोजगार उपलब्ध करणारी शिर्डी आणि साई भक्तांचं स्वागत करणारी शिर्डी म्हणून आपल्या शिर्डीची ओळख पुढच्या पाच वर्षामध्ये आपण निर्माण करून टाकू हा विश्वास मी आपल्याला व्यक्त करतो आपण सर्वजण आला सगळ्यांच्या मनापासून आवाज सर्व ज्ञान अज्ञान सर्व कार्यकर्त्यांचे समोर बसलेल्या आमच्या माता ज्यांना मागच्या सहा महिन्यामध्ये त्रास काढावा लागला ज्यांना मला घर आलं नाही पण एक आश्वासन आज तुम्हाला देतो की ज्या जागी तुम्ही राहायला मागणार आहात त्या जागेचे निर्माण तुम्ही जाण्यापूर्वी तिथं चार कोटी रुपये खर्च करून सगळे रस्ते कॉम्प्लीट झाले सगळ्या पाणी ज्या लाईनी गेलेल्या आहेत सगळ्या गटारीच्या लाईनी गेलेल्या आहेत ट्रान्सफॉर्मर लावून झाला इलेक्ट्रिसिटी पोल लावून झाले

त्या जागेवर त्याच्या पुढच्या पट्टी तसाचं भविष्य साकार केल्याशिवाय नानांनी असं गुजरे एका निरोपावर आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला सगळ्यांचे मनापासून आवा आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील पार्ण साहेबांच्या पाठीमाग आपण उभं करा विश्वास व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाची नीट ही शिर्डीच्या पुढच्या पंचवीस वर्षाच्या भूमिक्वासाठी आपण करत आहोत ही वाईट दूर माझे दोन शब्द संबोधो